नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा मोहन व त्यांच्या घरच्यांना बोलवतात व त्यांना सांगू लागतात, तुमचं आता काम झालं असेल तर तुम्ही घरी जाऊ शकता आणि तुमच्या आता काही तक्रारी नाहीत नव्ह, तुमचं काम झालं आहे नव्ह, झालं असेल तर तुम्ही जावा आणि काही तक्रारी असतील तर सांगा, परत मला येऊन सांगा. मोहन बोलू लागतो, मामा तसं काही नाही, झालं आहे आमचं आता, आम्ही आता निघतो घरी. पुढे आपण पाहतो पुष्पा तळावरून निघून गेलेले असते. ती खूप दूर चालली असते व ती म्हणू लागते, तळावर कोण बी येऊ लागले आणि मला कसेही बोलू लागले, आता काय करायचं, ही माणसं मामन मोरा असं बोलतात तर महागारी किती बोलत असतील मला, मग आता तळावर तरी जाऊन काय करायचं, असे बोलत ती पुढे जाते. इकडे आपण पाहतो मामा डोळे बंद करतात व पुष्पा कुठे गेले ते पाहू लागतात. मामांना दिसतात की ती एका झाडाखाली बसले आहे. मामा हुवाप्पा व दत्तूला बोलवतात आणि त्यांना सांगू लागतात, ती पुष्पा एका झाडाखाली बसली आहे, तुम्ही ह्या अंगाने जावा, तुम्हाला ती दिसल आणि तिला इकडे घेऊन या. दत्तू म्हणू लागतो, हो मामा बरं ठीक आहे, आम्ही तसं करू, या अंगाने आम्ही जातो आणि बघतो तिथं आहे काय ती. दादू व दत्तू शोधत शोधत निघालेले असतात. ते फार पुढे जातात व त्यांना ती दिसत नाही. ते विचार करू लागतात, इथं तर आपल्याला दिसत नाही आहे, आपण जायचं का परत? दत्तू म्हणतो, अरे बाबा मामाने सांगितले म्हणल्यावर ते काम व्हायलाच पाहिजे, असंच जाऊन कसं चालायचं, बघू आणखीन थोडं पुढं जाऊ आपण. तसे म्हणत ते आणखीन थोडे पुढे जाऊ लागतात. पुढे आपण पाहतो रमेश व त्याची पत्नी व मुलगी हे चिमापाला भेटतात. चिमापा त्यांना विचारू लागतो, तुम्ही इकडून कुठे येत कुठून आला आहात, तळावरून आला आहात का? रमेश सांगू लागतो, नाही नाही, आम्ही तालुक्यात गेलो होतो, तिकडूनच आम्ही आलो आहे बघा. चिमाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे, तालुक्यात काय काम होतं बरं, मसाल्याचं काही होतं का? रमेश म्हणतो, नाही नाही, थोडं काम होतं म्हणून आम्ही तिकडून आलो आहे. चिमाप्पा म्हणतो, अरे मग भंडारा वगैरे लागले की तुमच्या कपाळावर, कसं काय? रमेश सांगतो, मध्ये एक येताना देऊळ लागलं, त्या देवळात आम्ही गेलो होतो, मग तिथंच लावून आलो आहे आम्ही. रमेश त्यांना खोटे बोलू लागतो व तो त्याच्या पत्नीला म्हणतो, बरं ठीक आहे, चल आपण जाऊया घरी. तसेच पुढे आपण पाहतो दादू व दत्तूला पुष्पा एका झाडाखाली बसलेली दिसते व ते धावत तिथे जातात व तिला म्हणू लागतात, अहो तुम्ही इथं काय करताय, मामा तुम्हाला शोधतायत आणि विचारतात सर्वांना की पुष्पा कुठे गेले आहे म्हणून, आणि लागलीच चला तुम्ही आता आमच्यासोबत. पुष्पा बोलू लागते, नाही नाही, मी येणार नाही तुमच्यासोबत, मला तळावरच येऊन लोक किती बोलत आहेत तर माघारी किती बोलत असतील.
दत्तू बोलू लागतो, अहो तुम्हाला मामाने यायला सांगितले म्हटल्यावर यायलाच पाहिजे आणि तुम्ही असं करून कसं चालायचं, चला बरं जाऊया. दादू म्हणतो, मामा असं कोणाला पाठवत नाहीत घेऊन ये जा म्हणून, आता तुम्हाला सांगितले आहेत घेऊन यायला. पुष्पा बोलू लागते, बरं ठीक आहे, चला मग जाऊया. तसेच आपण पुढे पाहतो, रमेश व त्यांच्या घरचे सर्व लोक घरी येतात. रमेशची पत्नी त्याला बोलू लागते, तुम्ही त्यासनी खोटं का बोललं, मामांकडून आपण तळावरून नाही आलो म्हणून, तालुक्यात थोडीच गेलो होतो आपण. रमेश बोलू लागतो, तुला काय समजतंय, तू गप राहा, मी काय बोलतोय ते बोलून ऐक. रमेशची पत्नी म्हणते, अहो हे तर सर्व मामांमुळेच होत आहे आपलं, त्यांनीच तर आपल्याला मार्ग दाखवलं आहे आणि आपण त्यांचं नाव नाही घेणार असं कसं व्हायचं, आणि हे मामांमुळेच तर चाललंय ना मग. रमेश चिडतो म्हणतो, तू गप ग, नुसता मामा मामा करत असती, मामा काय केलंय, रात्रंदिवस मला काम करावं लागतं इथं आणि मसाल्याचा धंदा माझ्या डोक्यावर होताच आधीपासून. रमेशची पत्नी म्हणते, अहो मसाल्याच्या धंद्यासोबत आपण चटणीचा पण व्यवहार करूया, त्याचा पण व्यापार करूया, म्हणजे चांगलं होईल, मामाने तसं आपल्याला सांगितलं आहे. रमेश म्हणतो, तुझं तू बघ काय करायचं ते, करायचं असं तर कर. रमेशची पत्नी पुढे बोलते, बरं ठीक आहे, मी चिमाप्पा भाऊंची मदत घेते, त्यांना मी सांगते. रमेश चिडून बोलतो, तुला काय करायचं ते एकटी कर, कोणाची मदत वगैरे मागायचं नाही. रमेशची पत्नी चिमाप्पाकडे येते व त्यांना सांगू लागते, आम्ही तळावरून आलो आहोत. तर चिमाप्पा बोलतो, मी तुम्हासनी मगाशीच बोललो होतं तुम्ही तळावरून आलात म्हणून, तेव्हा बरं नाही बोलला. रमेशची पत्नी सांगते, ह्यांनी तुम्हासनी खोटं सांगितलं, असं का सांगितलं माहीत नाही, त्यांचा स्वभाव तर तुम्हाला माहीतच आहे. बरं ते जाऊ दे, मला एक मदत हवी होती तुमची, मला चटणी करायचं होतं, त्यासाठी काहीतरी लागणार होते. चिमाप्पाची पत्नी म्हणते, बरं ठीक आहे, मामाने तुम्हाला सांगितले म्हणल्यावर तुम्हासनी मदत करायला तर पाहिजेच की, काय काय लागणार आहे तुला तेवढं मला सांग. तेवढे बोलून चिमाप्पाची पत्नी त्यांना मदत करते. पुढे आपण पाहतो, पुष्पा तळावर येते व मामा तिला ओरडू लागतात, तू का बरं तळावरनं पळून गेली होती आणि कुठे गेली होती आणि काय करणार आहेस आणि कुठे जाणार आहेस. पुष्पा सांगू लागते, मामा तळावर येऊनसुद्धा मला कोणीही काहीही बोलत आहे. मामा म्हणतात, अरे मी आहे नव्ह इथं बसलोय नव्ह, आणि तू कशाला घाबरत आहेस, मी बघतो काय करायचं ते, आणि तुझं पुढं काय करायचं ते मला माहीत आहे की, बघूया आपण काय करायचं. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.